मागेही मी सांगितलं की परत असा कुणी आमदार तुम्हाला मिळणार नाही, मी जेवढं काम केलेलं तेवढं आपला दावा आहे. तुम्ही प्रत्येक आजपर्यंत बारामतीचं प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून, मला वाटतं 52ला पहिली निवडणूक झाली असेल ना, 52लाच, तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाची कारकीर्द त्या ठिकाणी बघा की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीत काय केलं. आणि तुम्ही मला 91 पासून आमदार केल्यापासून मी माझ्या कारकिर्दीमध्ये काय करून दाखवलं आणि मी थांबणार नाहीये. तुम्ही आता मला लाखांनी निवडून दिलंय, मी माझी 5 वर्ष एवढं काम करणार की आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जेवढं काम त्या त्या 5 वर्षात झालं नाही त्याच्यापेक्षा जास्त काम ह्या टर्मला मी करून दाखवणार आहे. कारण मला आता अनुभव आलेला आहे, मला बजेटमध्ये कशी तरतूद करायची माहिती आहे, डीपीसी मधनं कशा पद्धतीनं वेगवेगळ्या योजनांना निधी आणायचा माहिती आहे. आम्हाला भाऊसाहेब जंजिरे यांच्यासारखे अनेक आमचे हितचिंतक आहेत, ते कधी आम्हाला शब्द टाकतात की दादा असा असा आज किती 100 सायकलचा खर्च भाऊसाहेब? 50 लाख. 50 लाख कशाला म्हणतात? खाऊ आहे का 50 लाख? आज 50 लाख रुपये स्वतःचे पदरचे, काही स्वार्थ नाही, कुठं उभं राहायचं नाही किंवा काही करायचं नाही, उभं नाही राहायचं. तर त्याच्यामुळं एकदम एक आपलंच आईने वडिलांनी कष्ट केले, आपण इथपर्यंत पोहोचलो. काही समाज आजही आहे, त्यांना पण मिळालं पाहिजे, तो त्यांचाही हक्क आहे. आणि म्हणून आम्ही सरकारमधनाही प्रयत्न करतोय, परंतु असे एनजीओ, मी आता काहींशी बोललो, काही मध्ये मी एका एनजीओला तुमचं ते कुठे गेलं तुमचं एन्व्हायरमेंट फोरम, परवा 5 कोटीचा चेक पाठवला. 5 कोटी रुपये कशाला म्हणता तुम्ही? आज मी शब्द टाकला, 5 कोटी रुपये आले, 5 पैसे कोणी देत नाही हो. आज ह्या ज्या काही गोष्टी झाल्या कुठंतरी तुमच्यामुळं मला महत्व आलं आणि मला राज्यात काम करायला मिळालं. मी अजूनही काही वेगवेगळ्या ठिकाणी गोष्टी त्या ठिकाणी करतोय आणि ह्या पद्धतीने आपण करत राहणार आहे. खरं ऊन नाही, मी त्या बीडीओला म्हणलं की इथं कशाला उन्हात घेतले, तिथं आतमध्ये चांगली सावली होती, तिथं घेतलं असतं तर आम्हालाही मग बोलताना बरं वाटतं, नाही तर आम्ही बोलायचं आणि तुम्ही उन्हात तापायचं, हे काय बरोबर नाही. ती ताप माझ्यावर निघालं तर केवढ्यात मला पडेल, त्याच्यामुळे भीती वाटती. पण हरकत नाही, माझे हे तरी तिकडे सावलीमध्ये बसले. मी खरोखरीच जंजिरे तुमचा मनापासूनचा मला अभिमान आहे. त्याच्यामध्ये मी सहज 2011ची जनगणना झाली, त्याच्यात राज्यामध्ये दिव्यांग व्यक्तींची संख्या Maharashtra राज्याच्या लोकसंख्येच्या 2.63 म्हणजे 2.75% होती. आता राज्यातील दिव्यांग व्यक्तीची लक्षणीय लोकसंख्या विचारात घेता मी ते 1%चं तुम्हाला सांगितलं. राज्यात केंद्राप्रमाणे दिव्यांग पदोन्नती आरक्षण लागू करण्याचा, त्याचप्रमाणे दिव्यांग कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण लागू करण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.